तहसीलदार कार्यालयावर सक्षम उमरा अटाळी ग्रामपंचायतचे सरपंच धमाल रामकृष्ण हिवराळे यांनी जे उत्खनन व वाहतूक करणाऱ्या विरुद्ध दंडात्मक कारवाई करण्याची मागणीसाठी 13 ऑक्टोबर 2023 रोजी एक दिवसीय धरणे आंदोलन करून निवेदन दिले. उमरा अटाळीचे सरपंच धम्मपाल रामकृष्ण हिवराळे यांनी सरकारी ए क्लास जमीनमधून हवेत गाऊन खनिजाचे उत्खनन व वाहतूक करणारे ज्ञानेश्वर वासुदेव मोरखेडे यांचे जेसीबी व ट्रॅक्टर जप्त करून गौण खनिज उत्खननबाबत दंडाची कारवाई करण्याची मागणी 13 ऑक्टोबर रोजी तहसीलदार कार्यालय सक्षम सकाळी एक दिवसीय धरणे आंदोलन करून निवेदन उपविभागीय अधिकारी महसूल डॉक्टर रामेश्वर पुरी यांना दिले. या धरणे आंदोलनास वंचितचे महासचिव ॲडव्होकेट अनिल इखारे, Maharashtra प्रदेश कमिटीचे सचिव गौतम गवई, बसपा जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट DM Bhagat, जिल्हाध्यक्ष किसान काँग्रेस अतुल शिरसाट, काँग्रेस नेते अशोक इंगळे आदींनी आंदोलन मंडपास भेट देऊन पाठिंबा जाहीर केला. आपल्या निवेदनात त्यांनी म्हटले आहे की ज्ञानेश्वर वासुदेव मोरखेडे यांनी गावातील शासकीय जमिनीवर गट नंबर 158 मध्ये जेसीबीने अवैधरित्या खोदकाम केले. तसेच शासकीय गट नंबर मधून चोरून अवैधरित्या हजारो ब्रास उत्खनन करून मुरूम विक्री केले व शासनाचे लाखो रुपयाचे महसूल बुडवून शासनाची आर्थिक नुकसान केले. सदर प्रकरणाची तक्रार 28 सप्टेंबर 2023 रोजी हिवरखेड पोलीस ठाण्यात देण्यात आली होती व 7 लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, परंतु आतापर्यंत कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. अवैध उत्खननमुळे झालेल्या नुकसानीची नुकसान भरपाई म्हणून त्यांच्याकडून दंड वसूल करण्यात यावा अशी मागणी धम्मपाल हिवराळे यांनी केलेली आहे.
28/9/2023 रोजी यपकला जमीनमध्ये ज्ञानेश्वर वासुदेव मोरखोडे हा अवैधरित्या जेसीबीच्या सहाय्याने उत्खनन करीत असताना मी आणि पोलीस पाटील सुरेश भिशे तिथं त्यांना मनाई करण्यासाठी आम्ही गेलो असता त्यांना तू तहसीलदार आहेस का, कलेक्टर आहेस का, तू इथून जा नाही तर तुझे हातपाय तोडीन असं बोलून शिवीगाळ करून, जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केली. नंतर मी घरी आल्यानंतर त्यांनी त्याच्या घरच्यांना भाऊ वडील यांना बोलावून 7 जण घरी येऊन त्यांनी घरीसुद्धा मला आणि माझ्या पत्नीला मारहाण केली. नंतर आम्ही पोलीस स्टेशनला रितसर तक्रार देऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले, परंतु 12 दिवस झाले अजूनसुद्धा त्यांना अटक केलेली नाही. त्यामुळे आमचे जे DYSP आहेत ठाकरे साहेब, हे आमची फिर्यादी आणि साक्षीदारावर दबाव आणून अशी घटना घडलीच नाही, तुम्ही खोटं बोलतायत असं आमच्यावर दबाव आणतायत आणि जे आरोपी आहेत आरोपींना अटक न करता त्यांना सहकार्य करत आहेत. त्यामुळे आम्ही त्यांच्यावर आमचा विश्वास राहिला नसून नवीन अधिकारी नेमण्यात यावा.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.